नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी पुण्याच्या दौंडमधून येते. विद्यार्थ्याने पालकांची खोटी स्वाक्षरी केल्याचं शिक्षकांना सांगितल्याचा राग मनात धरून संबंधित विद्यार्थ्यानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा आणि नंतर तिचा खून करावा यासाठी चक्क शंभर रुपयांची सुपारी त्याच शाळेत दुसऱ्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याला दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बुधवारी बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दौंड येथील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत हा खळबळजनक प्रकार घडला. वर्गातील एका विद्यार्थ्यानं पालकांची खोटी स्वाक्षरी केली होती. ती सही त्याच वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीनं पाहिली होती. याची माहिती तिने वर्ग शिक्षिकेला दिली. याचा राग संबंधित विद्यार्थ्यानं मनात धरला होता. संबंधित विद्यार्थी व त्याच्या मित्रानं इयत्ता नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला संबंधित विद्यार्थिनीवर अगोदर बलात्कार कर आणि नंतर तिला मारून टाक यासाठी शंभर रुपयांची सुपारी दिली. मात्र ज्या विद्यार्थ्याला याबाबतची सुपारी दिली त्या विद्यार्थ्याने ही सर्व घटना त्या विद्यार्थिनीला येऊन सांगितली. त्यानंतर या विद्यार्थिनीनं तिच्या घरी याची माहिती दिली. या अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांनी वर्ग शिक्षक, सुपरवायझरसह मुख्याध्यापकांकडे याबाबत विचारणा केली, मात्र त्यांचा योग्य प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीसह तिच्या पालकांनी दौंड पोलीस ठाणे गाठलं आणि त्यानंतर संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून मुख्याध्यापकासह वर्ग शिक्षक व शिक्षिका अशा तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी दिली.